स्वामी समर्थ स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजे वर्षाची शेवटची पौर्णिमा. यावर्षी मार्गशीर्ष पौर्णिमा 14 डिसेंबरपासून सुरू होत आहे. 14 तारखेला पौर्णिमेची तारीख संध्याकाळी 4 वाजून 58 मिनिटांनी सुरू होत आहे. दुसऱ्या दिवशी 15 तारखेला 2 वाजून 31 मिनिटापर्यंत चालेल. पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि दानाला विशेष महत्त्व आहे. तर या दिवशी तुम्हाला मी एक उपाय सांगणार आहे, एक सेवा सांगणार आहे. ती सेवा तुम्ही नक्की करावी. तर ती सेवा तुम्हाला एका झाडाखाली हा दिवा लावायचा आहे. याने भगवान विष्णूसह माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहेत. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून दान करण्याची परंपरा आहे. जर काही कारणास्तव तुम्ही नद्यांमध्ये स्नान करू शकत नसाल तर घरात पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावे. या पौर्णिमेनंतर पौष महिना सुरू होईल. पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी चंद्राला अर्घ्य दिले जाते, म्हणून हा सण चंद्रदेव, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेसाठी समर्पित आहे. तर या दिवशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तो उपाय म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला दिवा लावायचा आहे व तो दिवा 2 वात्यांची एक वात करायची आहे. त्यानंतर त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. जर मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही शुद्ध गाईचं तूप वापरू शकता. तसेच तुम्हाला झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडंसं दूध व गुलाब पाणी टाकायचं आहे. पिंपळाच्या झाडापाशी गेल्यावर प्रथम पिंपळाच्या झाडाला गुलाब पाणी व दूध घेतलेलं पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर झाडाला दिवा लावायचा आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला 5 प्रदक्षिणा मारायच्या आहेत व पिंपळाला मनापासून नमस्कार करायचा आहे. शक्यतो सकाळ किंवा सायंकाळच ही पूजा करावी, रात्री करू नये. असे केल्याने धनाची देवी महालक्ष्मी प्रसन्न होते व तिची आपल्यावर कृपा राहते. जे भक्त खऱ्या भक्तिभावाने पिंपळाची पूजा करतात आणि दिवा लावतात त्यांच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. तर हा उपाय तुम्ही नक्कीच करायचा आहे. अतिशय सोपा आणि साधा असा उपाय आहे.